नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या बिगिनर सिरीजच्या पाचव्या दिवसामध्ये. आज घेणार आहे आपण शोल्डर प्लस लेग्स. लेगच्या घेणार आहे आपण टोटल चार एक्सरसाइज आणि शोल्डरच्या घेणार आहे चार एक्सरसाइज. पुढे आपण बघणार आहे diet tips. पहिल्यांदा आपण लेगची एक्सरसाइज कव्हर करून शोल्डरची एक्सरसाइज घेणार आहे. लेगमध्ये आपण घेणार आहे फ्रंट स्क्वॉट, नंतर वेटेड लंजेस, वेटेड लंजेस झाल्यानंतर लेग कर्ल, लेग कर्ल झाल्यानंतर सुमो स्क्वॉट. या चार एक्सरसाइज आपण लेगला घेणार आहे आणि लेगची एक्सरसाइज झाल्यानंतर आपण घेणार आहे शोल्डरची एक्सरसाइज.
सुरुवातीला लेगसाठी पाच मिनटं वॉर्मअप करून फ्री स्क्वॉट, लंजेस व सुमो स्क्वॉटचे दोन दोन सेट घेतले. यानंतर फ्रंट स्क्वॉट वॉर्मअपचा सेट घेतला व नंतर वेटेड फ्रंट स्क्वॉटचे चार सेट घेतले. हा लास्ट सेट त्यातील. नंतर वेटेड लंजेस चार set, ten ten rep each leg. यानंतर लेग कर्ल हा सेट घेतला. लेग कर्लचे चार सेट घेतले व यानंतर सुमो स्क्वॉटचे तीन सेट. चला मित्रांनो, आता आपण बघूया की बी एम आर कॅल्क्युलेटरवर त्या कॅल्क्युलेटरच्या मदतीने डाएट कसा बनवायचा ते. वेट लॉससाठी असू द्या किंवा गेनसाठी, दोन्हीसाठी उपयोगी आहे. सुरुवातीला तुम्हाला क्रोम ब्राउझरला बी एम आर कॅल्क्युलेटर असं टाईप करून सर्च करायचे. पहिली साईट ओपन करायची. असा काहीसा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. यात तुमची माहिती तुम्हाला टाकायची आहे, उदाहरणार्थ हाईट, वेट, एज वगैरे. यानंतर तुम्हाला असं काहीसं पेज दिसेल. तर आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला वेट गेन करायचं आहे की लॉस करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला डेली कॅलरीज कन्झ्युम करायच्या आहेत त्यांनी ज्याप्रमाणे दिल्यात त्यानुसार. व प्रोटीन इंटेक तर तुम्हाला माहितीच आहे, एक point five X to two X daily. Vitamins हे तुम्हाला भाजी, बीन्स, ड्रायफ्रूट्स इत्यादी घटकातून मिळतील. आता इथून पुढे तुम्हाला काम आहे की दररोज तुम्ही काय खाता ते कॅल्क्युलेट करायचे. उदाहरणार्थ तुम्ही डेली चार चपाती खाता तर गुगलला तुम्हाला सर्च करायचं आहे की what is ingredients in four chapatis असं टाईप करायचं आहे तुम्हाला. कॅलरीज वगैरे हे तुम्हाला त्यातून भेटून जातील. प्रत्येक पदार्थ कॅल्क्युलेट करायचा आहे मित्रांनो तुम्हाला. थोडं कष्ट तर मित्रांनो तुम्हाला घ्यावंच लागेल. अशा प्रकारे तुम्हाला कॅलरीज कंझ्युम करायच्या आहेत. या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला वेट गेनसाठी किंवा लॉससाठी तुम्ही ही पद्धत वापरू शकता. ही पद्धत अत्यंत उपयोगी आहे. सर्व याच पद्धतीने गेन किंवा लॉस करतात. यानंतर मी केलं shoulder workout सुरू. सुरुवातीला घेतल्या मोबिलिटी एक्सरसाइज. मोबिलिटी एक्सरसाइज मित्रांनो तुम्हाला करायचे आहेत. नंतर पहिला सेट घेतला फ्रंट रेजेस. फ्रंट रेजेसचे चार सेट हेवी सेट घेतले. ते हेवी सेट तुम्हाला आपल्या आपल्या क्षमतेनुसार घ्यायचे आहेत.
व यानंतर साईड रेजेसचे तीन सेट, तीन सुपर सेट घेतले मी साईड रेजेसचे. पहिले दोन्ही हाताने व नंतर सिंगल हँडने व नंतर परत दोन्ही हाताने पण घेतलेले. यानंतर अजून एक सेट घेतला बसून मनाच्या समाधानासाठी वीस रेप्स. नंतर रिअर डेल्टसाठी चार सेट घेतले, टेन टू ट्वेल्व रेप्स व नंतर नंतर श्रग्स घेऊन केला वर्कआउट समाप्त. वेट पहिल्या दिवशी हे होतं व आज हे वेट आहे. आपलं टार्गेट तीस दिवसात तीन के जी आहे मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व शेअर करा मित्रांपर्यंत, ज्यांना गेन करायचं आहे त्यांच्यापर्यंत. Thank you मित्रांनो.